Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कापण्या बनवत असताना बऱ्याचदा त्या चिवट आणि कठीण होतात, तर हे होऊ नये यासाठी एक सिक्रेट घटक आपण या पिठामध्ये मिक्स करायचा आहे, जेणेकरून या कापण्या बिस्किटासारख्या एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळतील आणि सर्वजणच अगदी वयस्कर व्यक्ती सुद्धा आवडीने खातील. इतक्या छान या कापण्या कशा करायच्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता या कापण्या कशा बनवायच्या ते पाहूयात. तर यासाठी एका भांड्यामध्ये कपाने मोजून एक कप गूळ घेतलेला आहे. तुम्ही फक्त प्रमाण जे आहे ना हे अचूक प्रमाण व्यवस्थित घेतलं म्हणजे कापण्या आपल्या अजिबात बिघडणार नाहीयेत. यामध्ये अर्धा कप पाणी घ्यायचं आहे. गूळ आपण खिसून घ्यायचा आहे किंवा विळतीने चांगला चिरून घ्यायचा आहे. आणि आता हे गॅसवरती ठेवून अगदी फक्त कोमट करायचं आहे, याला उकळी आणायची नाही, फक्त कोमट करायचं की जेणेकरून आपला जो गूळ आहे हा यामध्ये विरघळला जाईल. बरेच जण काय करतात, त्याला उकळी आणतात, तर उकळी आणण्याची गरज नाही. पाहू शकता बऱ्यापैकी आपला गूळ आता वितळलेला आहे. आता हे गरम आहे मिश्रण, आता हे आपण थोडं साईडला ठेवून देऊ, म्हणजे राहिलेला गूळ सुद्धा पूर्णपणे वितळून जातोय. यानंतर एका प्लेटमध्ये आपण दोन कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ज्या कपाने आपण गूळ मोजून घेतला आहे त्याच कपाने बरोबर दोन कप पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. यामध्येच पाव कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बेसन पीठ घेतलेलं आहे. चार ते पाच टेबलस्पून या ठिकाणी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा अवेलेबल नसेल तर तुम्ही थोडंसं मिक्सरला फिरवून मिक्स करायचं आहे. तर यानंतर यामध्ये त्याच कपाने अर्धा कप या ठिकाणी सुकं खोबरं घेतलेलं आहे. याचा एकदम बारीक असा खीस करून घ्यायचा आहे. जी काळी पाट असते ती काढायची आहे. पाहू शकता एकदम पांढरा शुभ्र असा हा खीस यामध्ये मिक्स करायचा आहे. तर या पदार्थामुळे आपली जी कापण्या आहेत त्या एकदम खुसखुशीत अशा अगदी बिस्किटासारख्या होणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी दोन टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत. या ठिकाणी तीळ किंवा खसखस वापरू शकता तुम्ही. दोन टेबलस्पून या ठिकाणी बडीशेप घ्यायची आहे बारीक केलेली. एक टेबलस्पून जायफळ आणि वेलचीची पावडर टाकायची आहे. आवडत असल्यास तुम्ही थोडी सुंठ पावडर सुद्धा टाकली तरी चालेल. चिमूटभर मीठ टाकायचं आहे. कोणत्याही गोड्या पदार्थाला मिठाशिवाय चव येत नाही. आता एका भांड्यामध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेल पाहू शकता, ही तेलाची पळी आहे छोटी, या दोन पळ्या आपण तेल घेतलेलं आहे. आता हे छान असं कडकडीत करायचं आहे तेल.
हे जे मिश्रण आहे आपलं हे सर्व असं एकसारखं करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती हे कडकडीत तेलाचं मोहन आपण घालायचं आहे. ज्या तेलाच्या पळीने आपण दोन पळी तेल घेतलं होतं यापैकी दीड पळी तेल आपण या ठिकाणी मोहनसाठी वापरलेलं आहे. तर हे गरमच असतं, यासाठी हे चमच्यानेच असं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण हाताच्या साहाय्याने या सर्व मिश्रणाला हे तेल व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तर आपलं जे तेलाचं मोहन आहे हे बऱ्याच ठिकाणी जर तेलाची पळी तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर पाच ते सहा टेबल स्पून तेल आपण कडकडीत करून यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि आपलं मोहन अगदी परफेक्ट झालं आहे का कशाने ओळखायचं, तर या सर्व पिठाला आपण एकसारखं चोळून घेतल्यानंतर याचा असा मूठ वळली गेली पाहिजे या पिठाची अशी, म्हणजे आपलं मोहन व्यवस्थित परफेक्ट असं झालेलं आहे असं समजायचं. जर अजून अशी मूठ वळली नाही तर आपण जे शिल्लक आहे मोहन ते नंतर यामध्ये ऍड करून पुन्हा हे सर्व पिठाला चोळून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्या पिठाला चोळून झालेलं आहे. तर हे पाहू शकता हे जे गुळाचं पाणी आहे हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. बरेच जण ही चूक करतात की हे गरम असतानाच वापरतात, यामुळे आपल्या ज्या कापण्या आहेत त्या खूप चिवट आणि कठीण होतात. यासाठी हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर शिवाय हे गाळूनच घ्यायचं आहे, कारण गुळामध्ये काही कचरा वगैरे असू शकतो. यासाठी हे मिश्रण गाळून घेऊन आता या पाण्यामध्ये आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे सर्व पाणी आपण वापरायचं आहे, म्हणजे गोडाचं प्रमाण जे आहे ते व्यवस्थित अगदी होतं. अशा एकदम साध्या आणि सिंपल रेसिपी पाहण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, अजूनही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास मात्र लाईक आणि शेअर करायला विसरू नका. यानंतर राहिलेलं सर्व पाणी आपण या ठिकाणी मिक्स केलेलं आहे. जर तुम्हाला वाटलं की मिश्रण थोडं सैलसर झालेलं आहे तर यामध्ये आणखी थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं आहे. या ठिकाणी मी अगदी अर्धा कप आणखी थोडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे एकूण आपल्याला या ठिकाणी अडीच कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे. प्रमाण अगदी व्यवस्थित लक्षात ठेवा. अडीच कप गव्हाचं पीठ, पाव कप डाळीचं पीठ, चार ते पाच चमचे आपण रवा घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ आणि अर्धा कप पाणी. अगदी व्यवस्थित हे प्रमाण होतं, म्हणजे तुमच्या कापण्या ज्या आहेत त्या अजिबात बिघडणार नाहीत. हे पीठ आपण जास्त पण घट्ट किंवा जास्त सैलसर असं बनवायचं नाही, तर आपण चपाती बनवण्यासाठी जशी कणिक मळतो यापेक्षा थोडंसं घट्टसर असं हे पीठ बनवायचं आहे.
या ठिकाणी आपला आता हा गोळा तयार झालेला आहे. पाहू शकता हे पीठ बघा, जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पण सैलसर असं झालेलं नाही. आता हे पीठ आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून एक दहा मिनिटासाठी असंच भिजत ठेवायचं आहे. या ठिकाणी दहा मिनिटं झालेली आहेत. पाहू शकता आपलं पीठ हे छान आता भिजलेलं आहे. यामध्ये थोडासा आपण रवा मिक्स केलेला असतो, त्यामुळे थोडंसं हे पीठ भिजवायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल भिजवत ठेवण्यासाठी, लगेच करायला घेतल्यात तरी सुद्धा चालेल. यामध्ये आपण खोबऱ्याचा खीस ॲड केल्यामुळं या अजिबात आपल्या वातड होत नाहीत. आता यातील एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि पोळपाटावरती हा लाटून घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट पीठ झाल्यामुळे यासाठी आपल्याला तेल लावावं लागत नाही किंवा पीठ सुद्धा लावावं लागत नाही, पोळपाटाला चिटकत नाही. आता हे आपण लाटून घ्यायचं आहे. एक दोन वेळा उलटं पलटं करून आपण हे असं लाटून घ्यायचं आहे. अगदी आपण चपाती बनवतो या चपातीपेक्षा न कळत थोडीशी जाडसर अशी ही ठेवायची आहे पोळी. आता आपण हे साईडचे सर्व कट करून घेऊयात, म्हणजे आपल्या कापण्या आपल्याला व्यवस्थित कट करता येतील. तर अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने तुम्ही हे सर्व असं काट याचे जे आहेत ते असे कट करून घ्यायचे आहेत. यानंतर दोन्ही साईडला अशी खसखस लावायची आहे आणि खसखस लावल्यानंतर सुद्धा अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे, म्हणजे ही खसखस जी आहे ही तेलामध्ये निघून पडणार नाही आणि खसखशीमुळे खूप छान अशा टेस्टी लागतात, शिवाय दिसायलाही खूप सुंदर दिसतात या कापण्या. जर नसेल तुमच्याकडे खसखस अवेलेबल तर नाही वापरली तरी चालेल. आता यानंतर सुरीला आपण थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे आणि सुरीच्या साहाय्याने आपण या कापण्या आता कट करून घ्यायच्या आहेत. या कापण्या कट करत असताना डायमंड शेपमध्येच आपण या कट करायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व कापण्या आपण करून घेऊन एका प्लेटमध्ये या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता जाडी कापण्यांची या ठिकाणी अतिशय जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, खूप पण पातळ करायची नाही. आपली चपाती असते ना तेवढ्या जाडीची आपण या कापण्या बनवून घ्यायच्या आहेत. आता या सर्व कापण्या आपण बनवून घेतलेल्या आहेत. तर गॅसवरती तेल कडत ठेवायचं आहे. तेल अगदी धूर निघेपर्यंत तेल आपण कडू द्यायचं नाही. तर चांगलं फक्त तापलं कडकडीत झालं तेल की यामध्ये आपण या कापण्या सोडायच्या आहेत. जर जास्त कडक तेलामध्ये तुम्ही सोडल्यात कापण्या तर वरून फक्त जळल्या जातील. गुळाचं प्र गुळ असतो यामध्ये, यामध्ये पटकन त्या जळ करपल्या जातात. यामुळं तेल फक्त चांगलं कडकडीत झालं की यामध्ये मध्यम आचेवरतीच या कापण्या आपण या तेलामध्ये सोडायच्या आहेत. एकदम या ठिकाणी आपल्या कापण्या छान सोनेरी रंगावर आपण तळल्या गेलेल्या आहेत, पाहू शकता. तर या आपण चांगल्या नितळून घ्यायच्या आहेत, म्हणजे अजिबात तेलकट सुद्धा होत नाहीत. अगदी महिनाभर या कापण्या टिकून राहतात आणि एकदम अतिशय टेस्टी खुसखुशीत अशा होतात. पाहू शकता हाताने जरी चुरडल्या तरी याचा चुरा पटकन होतो. अगदी बिस्किटासारख्या ह्या झालेल्या आहेत. तर तुम्ही पण या आषाढ महिन्यामध्ये खोबऱ्याचा वापर करून अशा प्रकारे कापण्या एकदा बनवून पहा. नेहमी तुम्ही याच पद्धतीने कापण्या बनवाल, इतक्या अप्रतिम टेस्टी आणि खुसखुशीत होतात. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.